असो रोड भरपूर वर्ष झाली तसोच आसा इन्सिडंट घडला मुद्दम हांव मेन्शन करता ज्या वेळाचेर नीतू समीर देसाई ही पर्सन असली हो कौन्सिलर आली त्या वेळाचेर ताजी गाडी येताली आणि तांचोच वाड्यावेलो भरगं येतालो ताजी गाडी वाकडी जण पडप कंडिशन असले हा विटनेस त्यांना मागीर त्यांना आम्ही ती सगळ्यांक मिळून उचलून ती गाडी काढली ह्या रोडाची कंडिशन एकदम दुर्दैवी असा होच रोड तुला पहिली इंटरकॉन्टिनेंटल गेला आता हायवे ह्या रोडानच कळमं पावळे पाटण्या बिचारू वचपाक मेळटा वो अत्यंत बिजी रोड तुमको पळल्या कळटले कितल्योश्योच गाडी येता हंगा हो येव पडत असे पद्दतीन मुखाली गाडी येत मुखाली गाडी किया दोन गाडी एक बरोबर पास जात हे जे जा वारंवार आम्ही सगळ्या नजरेमुखार हाण दिले आम्ही सभापती नजरे मुखार हाडून दिले म्युन्सिपाटीक खबर असा पीडब्ल्यू डी का खबर रोड सा पण तरी असताना रोड जायना हे दुर्दैव आमचे कित्याक लागून जे म्हाका खबर ना पूण रोडाची कंडिशन अत्यंत दुर्दैवी असं केन्नाय मनीस पडतात कित्यो गाडी पडलेल्यो बी आह एका पडल्या न्ही खूपशो गाडी हा पडलेलो असतात आणि रात वेळ तर जो खबर नसला एखादो टुरिस्ट येतात तो झुम्मन येता अचानक त्या ट्रेकमाराव पड त्या फाड्ड्यान घेऊ पड टुरिस्ट जातल्या कारणात भी गाडी जलल्या कारणात त्यांचे बोळ मारप जाता असे खूप तरीचे इंसिडेंट रात्रीच्या वेळा घडतात दिसन घडतात तुम्ही जर हा पाच मिनटं जर रावले जर तुमक बपैकी हा जे ते पळपूक मेटले आमच्या साडी पहिला की हा आजचा रोड पहिलीच चरून जाता आणि तो कसळत चालला रोड दो दोन्ही साडी कसळत होता कारण दोन्ही साडी शेत असल्या कारणात माती मोल्याप्राडत जाता आम्ही वारंवार मागणी केली की, वार के की दोन्ही साडी रिटेनिंग वॉल बांधत जर दोन्ही साडी शक्य ना निदान एक सिडी तरी एक मिटर वाढून तरी रोड वाढून तो रिटेनिंग वॉल बांधून लोकांना योपास दोन गाडी सुटपाक जाय तितली तरी करा पण ना कोणालेच या लक्ष ना प्रशासनचे लक्ष ना स्थानिक आमदाराचे आमचे लक्ष ना आणि कौन्सिलाचे लक्ष ना असे दुर्दैवान म्हाका म्हणचे पडतात हायवे झाल्यान हो रस्तो चड बिझी झाला म्हणतात तरी गजाली हायवे झाल्या कारणान बिजी बिजी असलोच हायवे झाल्या कारणान की जाता कारवार येवपी लोक हांगाच्या सकल देंवतात आणि हांगसान तेका खंय वचपाचे जाय कारण हांगसान मागीर बाजारांत वचपाक मेळटा हायवे स्ट्रेट वता तर बिजी जाल्ल्या कारणान लोक कांय जाण थंय ज्यो बेंगलोर वचपी मेंगलोर वचपी गाडी आसात त्यो थंय देंवयतात आणि थंयसान मागीर ते गाडी टॅक्सी रिक्षा घेऊन वतात कारवार येवपी लोक ते थंयच देंवतात आणि परत ते चवडे वेल्यानं झालेल्या कारणां बिझी झालात आतांय बिझी आसा बिझी अंदाजे कितलो अंधारे रूम रुंद असतो म्हाका दिसता दोन ते अडेजून चढान चड थोडे कडेन तीन मिटर मिळतात कडे कोसळ असतो रस्तो तुमी जर पळले जाल्यार कळटलें सादारण देडशीं मिटराचो स्ट्रेट सामको अरुंद आसा म्हाका याद जाता की सभापतीलो एक स्टेटमेंट आसलो की काणकोणांत सगळे रोड चकाचक जातले म्हणून मला खबर ना खचे रोड चकाचक झाला पण निदान ज्या हांव रावतां भगत भगतवाड्या त्या वाड्या रोड जो तो अजून चकाचक झाला ना आणि अरुंद अजुनूय असा रुंद जालो ना कदाचित सभापती हांगा पावलो ना सभापतीन मुद्दम येऊचे आणि पळोचे कारण गेल्ले शिगम्याक हांगा जेन्ना शिगम्याचो मेळ चलतालो तेन्ना खूप जाणांगेर येतालो मुखार गाडी वचून त्या रोड क्लीन क्लिअर मेळटा म्हणून त्या खबर ना का किती असतं कळले हो रोड पळोवचो कारण रोड अजूनही अरुंद असा आणि अजून पर्यंत ज्ञान ना चार रस्त्यारसून भगतवाडा तसेच ट्युरिस्ट प्लेसी असा हंगा दोन बिचीस असा पाटणे कोळम आणि हेर हि वाटो असा तसेच हो रस्तो सेम कनेक्ट जाता हायवे हायवे वेल्यान जो मनीस येतो ते हंगच्या वयता बाजारा पावळे बिचार वयता वताना ह्याच रोडा वेल्यानं त्यांना देवची पडतं रस्त्याचे कंडिशन कसे असं सध्या रोज रस्त्या पहिलीसून बारीक आशिल्लो पण आतां आतां कोसळत गेल्या कारणान आणि त्याची रुंदी कमी जायत चालल्या खास था, बेग करून खा, जे ट्युरिस्ट येतात त्यांना रस्त्याचो अंदाज मेळना तेन्ना गाडी खुबश्यो गाडी सकयल पडल्यो अशें आजच्या थळाव्या लोकांनी सांगला आमच्या लोकांची मागणी असा की रस्तो बेगोबेग रुंद करचो संबंधित खात्यान लक्ष देऊन हो रुंद करचो अशी मागणी असा